काय करते ग या? काय करती? हा.
बघू काय काय लिहिलं तू वहीवरती. अच्छा, इथं लिहिलं, इकडं लिहिलं, अजून कुठं? इथं पण लिहिलं का याच्यावरती? अच्छा, याच्यावर पण लिहिलं. वा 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 वा. अच्छा लिहिलं, अच्छा हां, असं लिहिलं तू. हां, आणि इथं असं लिहिलं वय. वाले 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 वाले, वा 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 वा. असं लिहिलं तू इथं, असं लिहिलं. आता इथं कसं लिहितं? इथं इथं हे पण तूच केलं का? नाही, इकडे इकडे हे तुझंच केलं, हे पण तूच केलं. अच्छा, अच्छा केलं. हां हां, इकडं तर बाकीचे अजून सगळं हे बघ. इक इकडं पण का बंद केलं ना इथं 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 असं केलं. हां, अजून अजून इथं इथं पण का? अजून इथं पण. अच्छा, अजून लय ठिकाण लिहिलं का तू बाई?
अच्छा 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 अच्छा. हे बघ. I I I I I. पप्पाच्या पायावर पण लिहिलं रे बाबा. नाही नाही, तुला कोण काय नाही म्हणत. तू लिही लिही सगळं लिही, अभ्यास कर तुझा. घे अभ्यास करून घे. इथंच कर ना याच्यावरती. इथं कर, इथं इथं कर, इथं इथं कर, करा इथं याच्यावर याच्यावर. हां करा, अभ्यास करा. हां लिही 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 तू लिही. ए जा ना तिकडं तू. हां लिही तू लिही, तुला नाही मामा गेली आता. लिही लिही. काय लिहित तू? हां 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 संपली ना आता डायरी. आता काय आता अजून? इथं घे ना अशी, इथं घे ना. हा हम्म.